वाळूज येथे सुमनबाई महाजन या वृद्धेचा अज्ञात मारेकऱ्यांनी खून केला असून या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वाळूज येथील नारायणपूरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या लाईन पार्कमधील रो हाऊस क्रमांक नऊ मध्ये स्लॅबवर झोपलेल्या सदुसष्ट वर्षीय सुमनबाई आत्माराम महाजन या वृद्धेचा बुधवारी अज्ञात मारेकऱ्याने खून केला. या खुनाची माहिती मिळताच पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस उपायुक्त बाबूराव मुसळे, संदीप आटोळे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक घनश्याम आघाव, पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे, एमआयडीसी ठाण्याचे रामेश्वर थोरात यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसंच फॉरेन्सिक लॅबच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळाजवळील काही नमुने तपासणीसाठी घेतले असून मात्र खुनाचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे करीत आहेत. या खुनाविषयी एआय न्यूजच्या प्रतिनिधींनी वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे यांच्याकडून मोबाईलद्वारे माहिती जाणून घेतली असता चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या चोरट्याने खून केल्याची नोंद करण्यात आली असून मात्र चोरी झालेल्या माहितीचा सगळा ऐवज मिळाला असून हा खुनाचा प्रकार असल्याचं त्यांनी सांगितलं.